बाळांनो, आजचा जो आपला टॉपिक असणार आहे तो टॉपिक असणार आहे लहानात लहान संख्या तयार करणं आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करणं. याच्यातून तुम्हाला प्रत्येक परीक्षेत किमान 1 ते 2 प्रश्न प्रत्येक परीक्षेत दिसतात आणि एकदम सोप्या पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. पण तिथेही जर का तुम्हाला त्याचं नॉलेज नसेल, जर का तुम्ही ते शिकलेच नसाल तर ते प्रश्न तुम्हाला येणारच नाही. मग एकदम सोपा भाग आपण जर शिकलाच नाही तर त्याच्यातले प्रश्न तर आपले सुटणार. आणि एक एक प्रश्न तुम्हाला माहिती पाहिजे की किती महत्त्वाचा असतो, कारण ह्या ज्या तुम्ही शालेय स्तरावर ज्या स्पर्धा परीक्षा देतात त्याच्यावर एका एका मार्कावरून कट ऑफ हुकतो. तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टॉपिकची माहिती असली पाहिजे. तर त्यासाठीच आजची आपली क्लास असणार आहे. आणि आजच्या या क्लासमध्ये आपण काय शिकणार आहे तर तुम्हाला आधीच सांगितलं की लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण काय शिकणार आहे, लहान संख्या कशी तयार करायची, मोठी संख्या कशी तयार करायची. मग ती एक अंकी असो, 2 अंकी असो, 3 अंकी, 4, 5, 6, 7 कोणतीही संख्या असो, कितीही मोठी संख्या आपल्याला विचारली तर आपण ती तयार करणार. मग या ठिकाणी सर्वात पहिले तुम्हाला हे माहिती पाहिजे की कोणती संख्या असो ती फक्त 9 अंकापासून तयार होती, किंवा आपण एक 0 जरी त्याच्यात पकडला 10 अंकापासून आपण या ठिकाणी म्हणू शकतो की 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 0 पासून 9 पर्यंतचे जेवढे काही एकांकी अंक असतील या सगळ्या अंकापासून कोणतीही मोठ्यात मोठी संख्या तयार होती, लहानात लहान संख्या तयार होती. मग या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिले हे पाहणार आपण की त्याच्यात लहानात लहान संख्या कशी येणार आणि मोठ्यात मोठी संख्या कशी येणार. त्याचबरोबर समसंख्येत लहानात लहान मोठी संख्या कोणती, मोठ्यात मोठी संख्या कोणती, विषम संख्येत लहानात लहान संख्या कोणती, मोठ्यात मोठी संख्या कोणती, सगळे डाऊट या ठिकाणी तुमचे क्लिअर होणार. मग याच्यात आपण सर्वात पहिले आता काय करून घेऊ, एक या ठिकाणी एक टेबल बनवून घेऊ. टेबल बनवून घेतल्यानंतर तुम्हाला त्या संख्या जास्त काळ लक्षात राहतील. टेबल कसा राहील, टेबलमध्ये आपण म्हणू शकतो या ठिकाणी सर्वात पहिले आपण घेऊ एक लहान आणि या ठिकाणी घेऊ आपण मोठी. ही झाली मोठी या ठिकाणी आणि अलीकडून झाली या ठिकाणी लहान. याचे आपण या ठिकाणी 2 भाग केले. त्याच्यानंतर या ठिकाणी आता काय करणार आपण, सर्वात पहिले हे पाहणार की एक अंकी संख्या काय राहणार या ठिकाणी, एक अंकी. त्याच्यानंतर एक अंकी झाल्याच्या नंतर दोन अंकी, दोन अंकी संख्या, नंतर तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्या, त्याच्यानंतर चार अंकी संख्या. अशी तुम्ही किती मोठी घेऊ शकता. चार अंकी संख्या, चार अंकी संख्या झाल्याच्या नंतर पाच अंकी संख्या, एवढ्या संख्या या ठिकाणी आपण पाहू. 5 अंकी नंतर तुम्ही 6 करू शकता, 7 करू शकता, 8ही करू शकता, कोणती संख्या बनवू शकता. याच्यानंतर जी सिरीज राहील त्या सिरीजनुसारच ती संख्या तुम्हाला बनवायची असती. मग या ठिकाणी आता लहानात लहान सांगितली, मोठ्यात मोठी झाली सांगितली, ती कशी करणार आपण. लहानात लहान एक अंकी संख्या विचारली तुम्हाला, सर्वात लहान अंक कोणता असतो, 0. पण 0 जर मी या ठिकाणी लिहिले या ठिकाणी जर 0 लिहिले तर 0 ही संख्या झाली का? याला तुम्ही काहीतरी रीड करू शकता का, वाचू शकता का? नाही. याचा अर्थ 0 ही संख्या त्या ठिकाणी येऊ शकत नाही. 0 किंमत कधी? ज्या वेळेस ते कोणाच्या तरी मागून येईल. म्हणजे जोपर्यंत झिरोच्या समोर कोणी राहणार नाही तोपर्यंत त्या झिरोला किंमत नाही. मग एक अंकी याच्यापैकी या ठिकाणी आपण दोन ते दुसरा अंक तर घेऊ शकत नाही. मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल या ठिकाणी आता असे दोन घेतले, मग 0 1 घेतला तरी किती अंकी संख्या झाली? एक अंकी संख्या झाली. मग याचा अर्थ 0 नाही घेतला तरी या ठिकाणी एक अंकी संख्या काय राहणार? ती असणार 1. म्हणजे तुम्हाला जर विचारलं लहानात लहान एक अंकी संख्या का असेल तर ती असणार 1. एक पेक्षा लहान संख्या कोणती असू शकते का? तुम्ही म्हणसाल 0, पण 0 तर येत नाही. त्याच्यानंतर -1, -1 पण ही नैसर्गिक संख्या देत नाही. या ठिकाणी आपण अशा संख्या पाहत असतो. लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी आपल्याला अशा संख्या पाहिजे ज्या की नैसर्गिक संख्या आहेत. मग नैसर्गिक संख्या कोणत्या असतात त्या आपण पुढच्या क्लासमध्ये पाहू. पण नैसर्गिक संख्येची सुरुवात होती 1 पासून आणि शेवट त्याचा आपण सांगू शकत नाही. म्हणजेच 1 पासून सुरुवात होणार, 1 2 3 4 5 अशी मोठ्यात मोठी किती पण मोठी असू शकते, त्याला आपण म्हणतो नैसर्गिक संख्या. मग लहानात लहान एक अंकी संख्या कोणती असणार? ती असणार 1. कारण कुठेही तुम्हाला कोण काही म्हणजे मोजायचं सांगितलं, काही एखाद्या संख्या मोजायच्या सांगितल्या, काही काम करायचं सांगितलं की ह्या वस्तू किती आहेत ते मोजा, तुम्ही सुरुवात कुठून करता? 1 पासूनच करता. मग ती काय असणार? लहानात लहान एक अंकी संख्या. लहानात लहान दोन अंकी संख्या. आता या ठिकाणी लहानात लहान दोन अंकी संख्या पाहिजे. मग तुम्हाला माहिती आहे की एक अंकी 1 2 3 4 5 6 7 8 9, 9च्या नंतर कोणती संख्या येते? 10. आणि 10 किती अंकाची संख्या असती? दोन अंकाची. मग दोन अंकी संख्या काय होणार? ती होणार 10. एक अंकी 1, दोन अंकी 10, तीन अंकी, तीन अंकी. आता दोन अंकी संख्या 10 पासून सुरू होतात, शेवट कुठं होतो? 99 मध्ये. आणि 99च्या नंतर कोणती संख्या येते? 100 येते. तर या ठिकाणी म्हणणार आपण 100 होणार तीन अंकी संख्या. त्याच्यानंतर चार अंकी संख्या, त्या 100 वर अजून एक शून्य म्हणजेच 1000. पाच अंकी संख्या ती होणार 10,000. काय होणार? 10,000. त्याच्यानंतर आता पाच अंकी झाली, सहा अंकी पण लिहू शकता तुम्ही, सात अंकी पण लिहू शकता, आठ अंकी पण लिहू शकता. काय करणार? फक्त एक एक झिरो वाढवत जाणार. मग एक अंकी नंतर एक लिहिला तर एक वर एक शून्य म्हणजे दोन अंकी, एक वर दोन शून्य म्हणजे तीन अंकी, एक वर तीन शून्य म्हणजे चार अंकी, एक वर चार शून्य म्हणजेच पाच अंकी झाल्या. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण याला मांडू शकतो. त्याच्यानंतर आता या ठिकाणी विचारलं मोठ्यात मोठी संख्या. आता मोठ्यात मोठी संख्या काढायची ती पण एक अंकाची. आता एका अंकाची मोठ्यात मोठी संख्या कोणती असणार? एक झाला, एकच्या नंतर दोन पण असू शकतात, दोनच्या नंतर तीन असू शकतात, तीनच्या नंतर चार, चारच्या नंतर पाच, पाचच्या नंतर सहा, सहाच्या नंतर सात, आठ, नऊ आणि नऊच्या नंतर कोण येतं? 10 येतात. याचा अर्थ 10 तर दोन अंकी आहे, मग 10च्या अगोदर शेवट होणारी एक अंकी संख्या कोणती? ती असणार 9. शेवट होणारी संख्या एक अंकी 9. 9 झाल्याच्या नंतर या ठिकाणी आता आपण म्हणू शकतो की दोन अंकी काय असणार? आताच तुम्हाला सांगितलं की एक अंकी 100 आहे, एक अंकी 1 आहे, दोन अंकी 10 आहे आणि दोन अंकी 10च्या नंतर लहानात लहान 10 असेल तर मोठ्यात मोठी कोणती होती? 99. त्याच्यानंतर 100 येऊ लागले. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो 99 काय असणार? दोन अंकी. त्याच्यानंतर तीन अंकी असणार 999, चार अंकी असणार 9999, त्याच्यानंतर 5 अंकी असणार 9 9 9 9 9, 99,999. 6 अंकी पण अशाच पद्धतीने काय करणार तुम्ही, 9 9 वाढवत जाणार. मग फक्त 9 वाढवत जाणार. या ठिकाणी तुम्ही काय म्हणणार, मोठ्यात मोठी संख्या तयार करणार. मोठ्यात मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची फक्त 9 वर 9 9 9 9 9 वाढवत जायचे, किंवा जेवढी संख्या विचारली तुम्हाला तेवढ्या पद्धतीनं 9 लिहायची. लहानात लहान जर विचारली तर 1 वर समोर तेवढे 0 द्यायचे, कारण 0 कधी अगोदर सुरुवातीला येऊ शकत नाही. मग या ठिकाणी 1 वर 2 0 म्हणजे 3 अंकी, 1 वर 4 0 म्हणजे 4 अंकी, अशा पद्धतीने तुम्ही संख्या तयार करू शकता. आता या ठिकाणी अजून तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे, काय होणार, या 99 मध्ये जर 1 मिळवला तर 100 होतात, या 999 मध्ये जर 1 मिळवला तर 1000 होतात, या 9999 मध्ये 1 मिळवला तर 10,000 होतात, या 99,999 मध्ये जर का 1 मिळवला तर 1 लाख होतात. म्हणजे या संख्येत जर 1 मिळवला तर आपल्याला इकडची एक संख्या भेटायली. अशा पद्धतीने या 9 मध्ये 1 मिळवला 10 भेटतील, या 99 मध्ये 1 मिळवला 100 भेटतील, या 999 मध्ये मिळवला 1000 भेटतील. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती पाहिजेत. आता अजून काय करू शकतो आपण, आता ह्या झाल्या कोणत्या संख्या, लहानात लहान नैसर्गिक आणि मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या. याच्यातच तुम्हाला अजूनही जर अशा पद्धतीने विचारला, आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा हे लिहून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी विचारलं की लहानात लहान समसंख्या मोठ्यात मोठी समसंख्या सांगा, काढू शकता तुम्ही लहान समसंख्या आणि मोठी समसंख्या कशी तयार करायची. आता जो आपण टेबल पाहणार तो पाहणार समसंख्येचा. या ठिकाणी ज्या दुसऱ्या संख्या असणार आहेत त्या आपल्या संख्या काय असणार आहेत, लहानात लहान एकांकी संख्या, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, ह्या तर पाहिल्या. आता पाहणार लहानात लहान सम एकांकी, 2 अंकी, 3 अंकी, पण कोणती असली पाहिजे, ती समसंख्या असली पाहिजे. त्याच्यानंतर मोठ्यात मोठी सम, मोठ्यात मोठी विषम हे पण आपण पाहणार. आता समसंख्या काय असतात, विषम संख्या काय असतात. समसंख्या म्हणजेच काय असणार, समसंख्या म्हणजे ज्याचे 2 भाग पडतात. जसे की 2 येतं, या 2चे 2 भाग पाडा म्हणलं तुम्हाला काय करणार तुम्ही, 2 भाग पडणार, इकडचा एक इकडचा एक. आता 3 येतं, 3चे बरोबर 2 भाग पडू शकतात का? आता इथं जर केलं इकडे 2 झाले, इकडे 3 झाले, इकडे 2 झाले, इकडे 1 झाला, तर याचे 3 भाग, याचे 2 बरोबर 2 भाग पडतील का? तर नाही पडत. मग 2 भाग पडत नसतील तर ती संख्या समसंख्या नाही. मग कशा कशाचे 2 भाग पडतात, 2चे पडतात, 4चे पडतात, त्याच्यानंतर 6चे पडतात. म्हणजे काय येणार आपल्याला समसंख्या भेटणार. मग 2, 2 नंतर 4, 4 नंतर 6, 6 नंतर 8, 8 नंतर 10, अशा ज्या संख्या असतात त्या असतात समसंख्या. मग या ठिकाणी आपल्याला हे माहिती पाहिजे की आता लहानात लहान एक अंकी समसंख्या कोणती, लहानात लहान एक अंकी. आता सर्वात लहान संख्या 0 बनले तुम्ही, पण 0 तर आपण घेऊ शकत नाही. मग आता आपण लहानात लहान एक अंकी संख्या पाहिली होती, ती किती होती, तर लहानात लहान एक अंकी संख्या होती ती म्हणजेच 1. पण एक समसंख्या आहे का, एकचे 2 भाग पडतात का, तर नाही. म्हणजे एक काय विषम संख्या आहे, ज्या सम नाहीत त्या काय असणार, विषम असणार. मग या ठिकाणी 1 नाही तर 1च्या नंतर कोण येतं, 2. मग या ठिकाणी आपण काय घेणार, 2 घेणार, आणि 2 काय असणार, लहानात लहान समसंख्या, लहानात लहान समसंख्या, लहानात लहान संख्या 1, पण लहानात लहान समसंख्या ती असणार 2. त्याच्यानंतर लहानात लहान समसंख्या ती पण 2 अंकी, ती काय असणार, तीच 2 अंकी असली पाहिजे, लहानात लहान असली पाहिजे, सम असली पाहिजे, म्हणजे 10. त्या ठिकाणी पण 10 होते, या ठिकाणी पण 10 आहे. कशामुळं, सर्वात लहान संख्या कोणती असते? 10 असते दोन अंकाची, आणि ती काय सम दिलेली आहे, विषम आहे काही नाही, तर ही काय समच आहे. मग या ठिकाणी 10 येणार. त्याच्यानंतर तीन अंकी, तीन अंकी पण असणार 100च, चार अंकी 1000, पाच अंकी 10,000, अशा पद्धतीनं बाकीच्या सेम असणार, फक्त एकच्या जागी काय असणार? 0 असणार, ती कारण ती सम असणार, सम आहे म्हणून, कारण एक तर सम नाही त्यामुळे एकच्या जागी 2 घेणार. मोठ्यात मोठी समसंख्या, मोठ्यात मोठी एक अंकी समसंख्या असती 9. मोठ्यात मोठी एक अंकी संख्या सम नाही, एक अंकी संख्या कोणती? 9. पण 9 समसंख्या आहे का? 9 तर समसंख्या नाही. 9चे बराबर तुम्हाला जर म्हणलं 9चे 2 भाग पाडा, पाडू शकता का? 4 आणि 4 8 होतात, 5 आणि 5 10 होतात, 9 भाग 9 तर कुठे येतच नाही, म्हणजे 9चे बराबर 2 भाग पडत नाही. मग 9चे जर 2 भाग पडत नसतील याचा अर्थ ती समसंख्या नाही, मग 9 येणार नाही. या ठिकाणी किती येतील? आता 9 पेक्षा मोठे 10 आहेत, ती की 2 अंकी, मग 9 पेक्षा लहान पाहायचे किती आहेत? 8. 8 का असणार मोठी समसंख्या, 8 असणार मोठी समसंख्या. कशामुळं? कारण 8चे 4 4 असे 2 भाग पडतात, त्यामुळे झाली समसंख्या. त्याच्यानंतर 2 अंकी संख्या, ती पण किती अंकी पाहिजे आपल्याला? 2 अंकी मोठी समसंख्या, 2 अंकी मोठी समसंख्या 99 राहील का? सर्वात मोठी 2 अंकाची संख्या 99 आहे, पण ती सम राहील का? कारण 9 9 एकक स्थानी 9 आहे आणि एकक स्थानी 9 असला म्हणजे ती संख्या असती विषम संख्या, ती समसंख्या नसती. याच्यानंतरच्या क्लासमध्ये आपण त्या संख्या पाहणारच आहे. मग या ठिकाणी काय म्हणणार आपण? 8, 8च्या 8 झाली एक अंकी, तर या ठिकाणी काय राहतील? 98 ही राहील 2 अंकी संख्या. काय राहील? 98, म्हणजे 99 पेक्षा एक कमी. आता 3 अंकी लहान संख्या जी की सम होती ती तर 100 झाली, पण 3 अंकी मोठी संख्या जी की सम राहील. आता सर्वात मोठी संख्या 999 होती 3 अंकाची, त्याच्यापेक्षा एक लहान म्हणजेच 998 ही राहणार सम लहान मोठ्यात मोठी संख्या 3 अंकाची. 4 अंकाची 9998, त्याच्यानंतर 99998 हे राहणार अशा पद्धतीने. म्हणजे फक्त शेवटचा जो अंक होता त्या 9च्या जागी काय येणार? 8 8 येत जाणार. हे दोन्ही टेबल जर तुम्ही कम्पेअर करून पाहिले तर तुम्हाला याचं बरोबर जो फरक असणार आहे तो फरक समजून जातो की सर्वात पहिले 1च्या जागी 2 आला, या ठिकाणी 9च्या जागी 8 आले, बाकीच्या या ठिकाणी सर्व सेम होत्या, फक्त या ठिकाणी शेवटचा अंक 9च्या जागी 8 8 येत झाले, का त्यालाच म्हणणार आपण समसंख्या. आता एक पाहू आपण शेवटचा विषम संख्या, नंतर पाहू की याच्यावर प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. विषम संख्या आपण कशा पाहणार ते लगेच आपण या ठिकाणी पाहू. जसं की लहानात लहान मोठ्यात मोठ्या नैसर्गिक संख्या पाहिल्या, समसंख्या पण पाहिल्या, आता ज्या संख्या असणार आहेत त्या असणार आहे विषम संख्या. त्याच पद्धतीने विषम संख्या सर्वात लहान विषम संख्या कोणती तुम्हाला जर विचारलं एक अंकाची, सरळ सरळ जी नैसर्गिक संख्या होती तीच असणार 1, कारण 1 काय आहे?
विषम संख्या आहे, समसंख्या नाही. मग एक या ठिकाणी राहणार. पण आता या ठिकाणी बदलणार कोण? दोन अंकाची संख्या, ती पण लहानात लहान. दहा तर राहणार नाही, कारण 10 काय तर 10 सम आहे आणि त्याचबरोबर नैसर्गिक मध्ये पण आलेल्या होत्या. या ठिकाणी काय येणार? या ठिकाणी येणार 11, कारण 10च्या नंतरचा एक अंक कोणता असतो? 11. त्याच्यानंतर तीन अंकाची संख्या. आता या ठिकाणी आपल्याला विचारलं तीन अंकी लहानात लहान तीन अंकी विषम संख्या, लहानात लहान तीन अंकी विषम संख्या. आता लहानात लहान तीन अंकी संख्या तुम्हाला काढायची. लहानात लहान सर्वात पहिले जर विचारलं की लहानात लहान तीन अंकी संख्या सांगा, तुम्ही काय सांगितली होती? 100. 100 सांगितली होती, पण 100 काय सम? या ठिकाणी जर मी 100 घेतलं तर बरोबर राहील का? कारण 100 काय राहील? समसंख्या राहील. त्याचबरोबर या ठिकाणी ती विषम पाहिजे होती आपल्याला, मग विषम पाहिजे म्हणल्यावर याच्यात आपण काय करणार? एक मिळवणार अजून. या ठिकाणी एक मध्ये जर 100 मध्ये एक मिळवणार तर 101 होतील. 101 म्हणजेच काय झाली विषम संख्या आणि तीन अंकाची. त्याच्यानंतर चार अंकी जर विचारलं तर सर्वात पहिले चार अंकी संख्या काय असते पहा. चार अंकी संख्या असती अशा पद्धतीने 1000. चार अंकी 1000 असती, पण ही काय सम आहे. मग या सम नाही, समपेक्षा थोडीशी मोठी म्हणजे एक जर याच्यात मिळवला तर 1001 होती. त्याच्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीनं 10001 ही पण काय राहील? 5 अंकी. म्हणजे फक्त मधात काय करत जायचं? 0 0 वाढवत जायचे. एक होता 2 1 झाले, म्हणजे 2 1च्या मधात 1 0, 2 1च्या मधात 2 0, 2 1च्या मधात 3 0. म्हणजेच काय व्हायचं? संख्या अशा अशा पद्धतीने वाढत चालली आले. यालाच आपण काय म्हणणार? विषम लहानात लहान संख्या. एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, 4 5 6 जरी दिली तुम्ही काय करणार? 1 0 0 0 1 अशा पद्धतीने याला मांडत जाणार. तुम्ही कोणतीही संख्या काढू शकता. मोठ्यात मोठी विचारली विषम संख्या, मोठ्यात मोठी ती पण विषम. मोठ्यात मोठा अंक विषम, एक अंकी 9च असणार, दोन अंकी 99 असणार, तीन अंकी 999 असणार, चार अंकी 9999 असणार, पाच अंकी 99,999 असणार. कारण 9 म्हणजेच काय? विषम अंक. आणि हेच काय असणार? जो काही आपला पहिला जो कॉलम होता तोच कॉलम या ठिकाणी येणार, कारण विषम संख्या म्हणजेच काय? मोठात मोठा अंक म्हणजे तो आला 9. 9 या ठिकाणी सर्व ठिकाणी येणार. किती अंक विचारले तरी तुम्ही या ठिकाणी काढू शकता. आता महत्वाचं की नेमकं या संख्येवर प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारला जातात. सोपं तर होतंय, मग सोपं कसं आहे ते आपण या ठिकाणी आता पाहू. आता या ठिकाणी जो प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, प्रश्न काय दिलेला आहे? अशाच पद्धतीचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जातो. प्रश्नात काय दिलेलं आहे? 2409, 2409 अंक प्रत्येकी एकदाच वापरायचे आणि ते वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आणि लहानात लहान संख्या तयार करायची. एकदा काय करू? मोठ्यात मोठी संख्या तयार करू, नंतर लहानात लहान संख्या करू. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करायची पण प्रत्येक अंक एकदाच वापरायचा. या ठिकाणी असं नाही की मोठ्यात मोठी विचारली म्हणजे 9 9 9 लिहित जायचं. या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला? अंक दिलेले आहेत. अंक काय दिलेले आहेत? 2 दिलेले आहेत, 4 दिलेले आहेत, 0 दिलेले आहेत, 9 दिले आहेत. जर याच्यातून मोठी संख्या जर तयार करायची म्हणलं तर मोठी संख्या कशी तयार होणार? सर्वात पहिले मोठी संख्या तयार करायची तर मोठा अंक आधी घेणार. मोठी संख्या तयार करण्यासाठी मोठा अंक, मग मोठा अंक कोण याच्यात सर्वात मोठा कोण आहे? तर 9 आहेत, 9 घेणार. त्याच्यानंतर कोणता अंक येईल? 9 पेक्षा थोडासा लहान, मग 9 पेक्षा थोडा लहान 4 आहेत, मग 4 येतील, त्याच्यानंतर 2 येतील आणि नंतर 0 येईल. ही झाली मोठ्यात मोठी संख्या.
सर्वात मोठा अंक मोठ्यात मोठ्या संख्येत, मग मोठा अंक कोण होता 9, नंतर 4, नंतर 2 आणि सर्वात लहान होता 0, तो शेवटलं. ही झाली मोठ्यात मोठी संख्या तयार. आता लहानात लहान संख्या कशा करणार, तर लहान संख्या तयार करण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे लहान लहान अंक कोण आहे 0, त्याच्यानंतर कोण येणार 2, त्याच्यानंतर कोण येणार 4 आणि त्याच्यानंतर येणार 9. ही झाली का 4 अंकाची संख्या? प्रत्येक अंक वापरायचा होता आणि 4 अंकाची संख्या तयार करायची होती. या ठिकाणी आपण नाही सांगितलं तर 4 अंकाची संख्या तयार करा, पण या ठिकाणी अजून एक सांगायला पाहिजे होतं की अंक प्रत्येकी एकदा वापरून मोठ्यात मोठी व लहानात लहान 4 अंकी या ठिकाणी तुम्ही असं लिहून घेऊ शकता. असाही प्रश्न येतो, 4 अंकी संख्या, कारण 4 अंक दिलेले आहेत म्हणून 4 अंकी संख्या तयार करा. मग या ठिकाणी 4 अंकी संख्या झाली होती 1 2 3 4, पण ही 4 अंकी संख्या झाली का तर नाही, कारण 0 सुरुवातीला असतो म्हणजे त्याला काही किंमत नसती. मग 0 जर या ठिकाणी आला तर ही फक्त 3च अंकाची संख्या झाली 249. मग आपण याला असं न घेता याला काय करणार, सर्वात पहिले हे पाहणार की 0 दिलेला आहे, 0 येणार 2 नंबरला, 0 पेक्षा थोडासा मोठं कोण आहे तर 0 पेक्षा थोडा मोठा 2 आहे, एक जर असता तर 1 घेतला असता. मग या ठिकाणी 2 येतं, त्याच्यानंतर 0 येईल, त्याच्यानंतर आता कोण आहे मोठं, या 0 झाला 2 झाला, आता कोण येईल 4 आणि नंतर कोण येईल 9. तर हे झाले 2049. ही झाली लहानात लहान 4 अंकाची संख्या, मोठ्यात मोठी 4 अंकाची संख्या, लहानात लहान 4 अंकाची संख्या. आता याच प्रश्नातून तुम्हाला अजून थोडंसं बदलून जर दिलं की 0 2 4 9 2 4 0 9 अंक प्रत्येकी एकदा वापरून मोठ्यात मोठी व लहानात लहान 4 अंकी संख्या तयार करून त्याची बेरीज करा, करून त्याची बेरीज सांगा. तर तुम्ही काय करणार, या दोन्हीची बेरीज करणार, बेरीज जी येईल ती बेरीज त्याचं उत्तर राहणार. कधी कधी विचारतात की याचे अशा लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करून त्याची वजाबाकी करा. या 9420 मधून तुम्ही काय करणार, 2049 वजा करणार. तुम्ही वजाबाकी करू शकता, बेरीज करू शकता, कशाही पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला तर या ठिकाणी तुम्ही ते सोडू शकता. आता अजून एक प्रश्न आपण असा घेऊ याच अंकावरून, म्हणजे बेरीज वजाबाकी तुम्ही आता काढू शकता, बेरीज वजाबाकी येतेच तुम्हाला, नसेल तर आपण ते शिकणारच कशा पद्धतीने करणार म्हणून. आता याच्यात तुम्हाला अजून प्रश्न असा दिला की 4 अंकी संख्या, 4 अंकी संख्या नाही तर 4 अंकी, 4 अंकी काय सांगितलं, समसंख्या तयार करा, समसंख्या तयार करा. तर समसंख्या तयार करा म्हणले तर समसंख्या कशी तयार करणार, तुम्हाला माहिती आहे मोठी संख्या तयार करायची अगोदर, नंतर लहान संख्या तयार करायची, मोठी तयार करायची, लहान तयार करायची. तर मोठी संख्या काय असणार, सर्वात पहिले पाहणार मोठी संख्या तयार करायची म्हणजेच काय येणार, सर्वात पहिले 9 येणार, त्याच्यानंतर कोण येणार तर 4 येणार, नंतर 2 येणार आणि नंतर 0 येणार. समसंख्या झाली का, शेवटलं एकक स्थानी 0 2 4 6 8 हे जर अंक असतील तर ती संख्या सम असती, तर समसंख्या झाली, बरोबर आहे. आता लहानात लहान काय करायचं, लहानात लहान समसंख्या तयार करायची. तर लहानात लहान समसंख्या कशी तयार होईल, या ठिकाणी काय येतील 2 येतील, 0 येतील, त्याच्यानंतर 4 येतील आणि नंतर 9 येतील. ही लहानात लहान संख्या तयार झाली, पण ही समसंख्या तयार झाली का? एकक स्थानी कोण येत? 9, पण हे 9 या ठिकाणी चालत नाहीत. कशामुळं? कारण ती काय आहे? ती विषम संख्या आहे. आपल्याला सम बनवायची. मग ही न येता या ठिकाणी काय येणार? 2 0, हे 9 इथे येतील आणि 4 समोर जातील. एवढं कळलं? 9 पुढे येतील आणि 4 मागे जातील. मग 4 कशामुळे मागे येईल? ही झाली समसंख्या. एकक स्थानी काय असणार? 0 2 4 6 8 हे अंक असतील, ती असणार समसंख्या. तर समसंख्या विषम संख्या कशा तयार करायच्या हे सगळं तुम्हाला समजलं असेल. लहानात लहान संख्या कशी बनवायची, मोठ्यात मोठी संख्या कशी असते हे सगळं तुम्हाला कळालंच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा काही डाऊट असेल तर सांगा, तो डाऊटही त्या ठिकाणी आपण क्लिअर करू. त्याच्यानंतर भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.